बिळूर ता.जत जि.सांगली येथे श्री बालाजी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे शानदार उद्घाटन. बिळूर ता.जत जि.सांगली येथील श्री बालाजी urban cooperative credit society limited बिळूरच्या भव्य संस्था उद्घाटन समारंभ श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती श्री चन्नबसव महास्वामीजी, सहाय्यक निबंधक अमोलजी डफळे व जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. भव्य उद्घाटन करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन बसवराज घेज्जी, व्हाईस चेअरमन मल्लिकार्जुन ठक्कानवर, संचालक प्रमोद कोटगोंड, शिवानंद मंगसुळी, चिदानंद घेज्जी, संकेत घेज्जी, आप्पासाहेब मुत्तूर, बसवराज मल्लाप्पा घेज्जी, महादेव कोरे, पवित्रा घेज्जी, राजश्री मासाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन व आभार संचालक प्रमोद कोटगोंड यांनी केले. संस्थेचे चेअरमन बसवराज घेज्जी म्हणाले, गरजू लोकांना कर्जपुरवठा करून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा ही संस्था सातत्याने प्रयत्न करेल व सर्व सभासदांना जास्तीत जास्त कर्जपुरवठा करण्याचा प्रयत्न करेल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.